Hello friends, welcome back to my YouTube channel. How are you all? कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवसानंतर ना म्हणजे शूट घेतला थोडासा घेतलेला आहे. तर आज आहे गणपतीचा सहावा दिवस आणि आजच्या दिवसाचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. जर बाकीचे व्हिडिओ बघितले असतील तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. चला तर कंटिन्यू करूया.
सो फ्रेंड्स, आज आहे डे सिक्स आणि सेवन. सातव्या दिवशी विसर्जन आहे, त्या दिवशीचा पण सकाळचा व्लॉग आहे हा. तर आम्ही सहाव्या दिवशीच म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य आहे बाप्पासाठी. तर मी म्हणजे कुरडया तळत आहे आत्ता सध्या. तर आता बाकी आहेत फक्त पुरणपोळी आणि काय बाकी माझं आता भजी बनवायची आहेत. बाकीचं तर पुरण वगैरे बनवून झालेलं आहे, पोळ्या बनवायच्या बाकी आहेत आता. तर ते हे झाल्यानंतर ना ते लगेच करायला घ्यायचं आहे. पोळ्यांचा जो नैवेद्य म्हणलं तर खूप टाईम लागतो आणि हा पूर्ण पोळ्यांचाच नैवेद्य आहे. आणि बाप्पासाठी आम्ही जे सात आहेत मुलं ते जेवायला घालणार आहोत. आपण कसं म्हणजे मुली जेवायला घालतो मार्गशीर्षमध्ये, तसे आम्ही सात मुलं जेवायला घालणार आहोत. त्याचा व्लॉग तर मी ह्याच्यात मला भेटला तर टाकेन. आणि तर पुरणपोळीचा नैवेद्य असा तयार झालेला आहे. आणि हे आहे आमच्या बाप्पाचा सहाव्या दिवसाचं रूप. सहाव्या दिवसाचा हा पूर्ण काही आहे व्हिडिओ. तर आता ही जी आहे कंठी जी बनवलेली आहे आम्ही घरीच, आणि पाठीमागचे व्हिडिओज तुम्ही बघितले त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आता आम्ही खेळत आहोत हौजी. आता हा हौजीचा पण आमचा आजचा शेवटचा दिवस आहे, सहावा दिवस, सहावा आणि सातव्या दिवसाचा हा व्लॉग आहे.
सो सातव्या दिवसाचा जो पुढचा व्लॉग आहे विसर्जनचा, तो पुढचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर आदल्या दिवशी जे होतं आमचं ते जागरण वगैरे ते सगळं या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आमचा हौदीचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे खेळतोय.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माता. सनईचा सूर कसा वाऱ्याने आना ही होगा. मान ले तू मान ले तू मेरा है, के मुझको आना है. दस पाएंगे मुझको आना है. मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
सो फ्रेंड्स, डे सेवन चालू झालेला आहे आणि आम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवले आहेत मेंदूवडे. तर हा दुपारपर्यंतचा व्हिडिओ आहे. ह्याच्यानंतरचा जो विसर्जनचा व्हिडिओ आहे तो खूप जास्त मोठा होईल, त्याच्यामुळे मी इथे ॲड नाही केला. त्याचा असा सेपरेट व्हिडिओ बनवेल, तो पण नक्की पूर्णपणे बघा. पाठीमागचे व्हिडिओ बघितले त्याच्याबद्दल thank you so much. तर चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज दिवसभर आम्हाला बरंचसं काम आहे, कारण दोन्ही टायमाचं जेवण बनवून संध्याकाळी विसर्जन आहे. सो संध्याकाळी सातच्या दरम्यान आम्हाला गणपती कसंही बाहेर घ्यायचा आहे, म्हणजे सातला आम्हाला बाहेर काढायचं आहे. सो त्या हिशोबाने आता आमची कामं चालू झालेली आहेत. आणि माझं जे साडी आहे ते आम्ही गणपतीसाठी नवीन घेतलेली साडी, तर ती साडीचं ब्लाऊज आहे ते पण मला घेऊन यायचे आहेत. आणि वृद्धीचा ड्रेस पण थोडासा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तो पण <clears throat> घेऊन यायचा आहे. तर जेवणाची कामं आहेत असंच, तरी सगळी कामं फटाफट उरकून घेतो आहे. तर हा विसर्जनचा म्हणजे लास्ट व्लॉग असेल हा.
याच्यानंतर विसर्जनचा व्लॉग येईल. सो मागचे व्हिडिओज बघितले त्याच्याबद्दल thank you so much. असंच प्रेम तुमचं असू द्या माझ्यासोबत. माझ्या व्हिडिओवरती नक्की बघा आणि विसर्जनचा पण व्लॉग नक्की पडेल, सो तो पण नक्की बघा. मग तुम्हाला व्हिडिओज कसे वाटते ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आता बाप्पा आमचे सात दिवसाचे सात दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता जाणार आहेत. तर आजच्या दिवशी जे होतं तुम्ही बघितलंच की आदल्या दिवशी आम्ही जे जागरण केलं होतं, गाणे वगैरे बोललेलं, तो व्हिडिओ मी आधीच ॲड केलेला आहे. तर हे आमचं शेवटच्या दिवशीचा होता व्हिडिओ. तर आता आमची खूप धावपळ होणार आहे, कारण शेवटचा दिवस म्हणलं की असंच होतं. आणि आता बाप्पा जाणार म्हणजे घर पूर्ण सुनं सुनं आणि खाली खाली होणार आहे. त्याच्यामुळे एक म्हणजे विसर्जनचा पण एक आनंद असतो, पण एक दुःख हे असतं जे घर पूर्ण भरलेलं होतं ते आता पूर्णपणे शांत होईल. आणि म्हणजे रोज मुलांची गड चावचाव होती घरामध्ये, मुलं यायची, पण जसं विसर्जन झालं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून कोण पण नाही आलं आहे. म्हणजे मुलं पण रोज आठवणीने घरी यायचे, आरतीला यायचे, सकाळी यायचे, संध्याकाळी यायचे, त्याच्यानंतर खेळायला हौजी खेळायसाठी यायचे. आणि हे वर्षातून एकदाच असतं, म्हणजे मुलं इतर वेळेस तर नॉर्मली कधी आले तर येतात किंवा नाही पण येतात, पण सणसूद असेल तर लहान लहान मुलं येतातच घरी आणि तेवढंच एक एन्जॉय असतो. तर बाप्पा जसे जाणार तसं सगळा एन्जॉय पण आमचा संपला. सो असाच होता हा आजचा हा व्हिडिओ, इथेपर्यंतचाच होता. आणि माझे फ्रेंड्स आले होते, त्यांचा पण व्हिडिओ मी पुढे ॲड केलेला आहे. थोडेसे फोटोज क्लिक केले होते ते ॲड केलेले आहेत मी. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि thanks for watching.